श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा कालावधी सुरू होतो. म्हणजे देव 4 महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. एकादशी तिथी प्रारंभ 16 जुलै 2024 रोजी रात्री 8:33 पासून सुरू आणि एकादशीची तारीख संपेल 17 जुलै 2024 रोजी रात्री 9:02 पर्यंत. पारणासाठी शुभ वेळ म्हणजे उपवास सोडणे गुरुवार 18 जुलै सकाळी 5:46 ते 8:06 पर्यंत. या दिवशी या विशेष मंत्राचा उच्चार करून भगवान श्री विष्णूंना झोपवले जाते. हरिशयन मंत्र. सुप्ते त्वयि जगन्नाथ जमसुप्तं भवेदिदं विबुद्धे त्वयि बुद्धं च जगत्सर्व चराचरम. अर्थात हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपण्याने सर्व सृष्टी गतिमान आणि अचल झोपी जाते. तुझ्या कृपेनेच ही सृष्टी झोपते आणि जागते. तुझ्या कृपेनेच आमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव कर. आषाढी एकादशी शुभयोग. देवशयनी एकादशीला अनुराधा नक्षत्रासह सर्व सिद्धी योग, अमृतसिद्धी योग, शुभयोग आणि शुक्लयोग असणार आहे. सकाळी 7:04पर्यंत शुभयोग आणि त्यानंतर शुक्लयोग असणार आहे. आषाढी एकादशी पूजाविधी. सकाळी स्नान वगैरे करून गणेशाला नमस्कार करावा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करा. ताटावर लाल कापड पसरून श्री विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावावा. त्यानंतर पिवळे चंदन, पिवळे कापड, पिवळे फुले भगवंताला अर्पण करा. देवघरात तुपाचा दिवा लावावा. श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. कोणताही मंत्र आला नाही तर फक्त हरिनामाचा सतत जप करावा. जर तुम्ही मंत्र जपत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळेने जप करा. नंतर आरती करावी, दानधर्म आणि अन्नदान करावं. शेवटी क्षमा प्रार्थना करावी. देवशयनी एकादशीचे महत्त्व. धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीनंतर पुढील 4 महिने कोणत्याही शुभकार्यास मनाई असते. घरात प्रवेश, दागिने, वाहन इत्यादी खरेदी करायचे नसते. देवउठणी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रातून जागे होतात. त्यानंतर शुभकार्याला आरंभ होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.